भारतीय जनता पक्षाचे जिल्ह्याचे नेते माजी आमदार अमल महाडिक यांनी आज बुधवारी सकाळी 10 वाजता शिरोळ तालुक्यातील कुरुंदवाड येथील भाजपचे ज्येष्ठ नेते माजी नगराध्यक्ष रामचंद्र डांगे यांच्या निवासस्थानी अचानक भेट दिली. यावेळी त्यांच्यासोबत भाजप जिल्हा अध्यक्ष राजवर्धन नाईक निंबाळकर सरकार होते. यावेळी माजी आमदार अमल महाडिक यांनी स्टार प्रचारक माजी नगराध्यक्ष सौ मनीषा डांगे, माजी नगरसेवक उदय डांगे, माजी उपनगराध्यक्ष रमेश भुजुगडे यांच्यासोबत चर्चा केली. दरम्यान लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि स्थानिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर माजी आमदार अमल महाडिक यांनी प्रमुख मान्यवरांच्या भेटीगाठी घेत असल्याचं बोललं जात आहे. त्याच अनुषंगानं कुरुंदवाड आणि शिरोळ तालुक्यात भाजपा मजबूत करण्यासाठी आणि आगामी निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कुरुंदवाड येथील राजकारणातील किंगमेकर मातब्बर नेते रामचंद्र डांगे तात्या यांच्या घरी जाऊन त्यांच्या कुटुंबाशी आणि प्रमुख पदाधिकाऱ्यांशी चर्चा केली. यावेळी नेमकी काय चर्चा झाली याचं उत्तर देणं महाडिक यांनी टाळलं आणि डांगे आणि महाडिक यांचं जिव्हाळ्याचं नातं आहे, त्यामुळे ही राजकीय भेट नाही, कौटुंबिक भेट होती असं मराठी एस न्यूजशी बोलताना सांगितलं. दरम्यान 2 दिवसांपूर्वी जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ, खासदार धैर्यशील माने, आमदार राजेंद्र पाटील यड्रावकर यांनी स्वर्गीय अण्णासाहेब डांगे यांच्या प्रवेशद्वार उद्घाटन प्रसंगी कुरुंदवाड शहरात डांगे यांच्याशिवाय राजकारण होत नाही, राजकारणात डांगे हेच किंगमेकर असणार असा दावा केला होता. दरम्यान जिल्ह्याचे नेते माजी आमदार अमल महाडिक यांनी आज डांगे यांची भेट घेतल्यामुळे विविध चर्चांना उधाण येत आहे. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.